नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 2 जुलै 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 184. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी प्रशांत कदम यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. मतला असा आहे, सवय आता लागलेली सोडवत नाही, सवय आता लागलेली सोडवत नाही, सूर्यही पूर्वेस काही मावळत नाही. सर्व काही आज हाताशी मिळे आम्हा, सर्व काही आज हाताशी मिळे आम्हा, हात आणि पाय आम्ही चालवत नाही. कोण मोठ्यांचे अताशा ऐकतो सांगा, कोण मोठ्यांचे अताशा ऐकतो सांगा, आज वृद्धांना सभेत बोलवत नाही. शब्द तरुणांचे मनाला लागणारे अन, शब्द तरुणांचे मनाला लागणारे अन, अर्थ त्यांचे बोचणारे ऐकवत नाही. संकटे मोठ्यात मोठी पेलली आम्ही, संकटे मोठ्यात मोठी पेलली आम्ही, मात्र आता दुःख कसले जाणवत नाही. सवय आता लागलेली सोडवत नाही, सूर्यही पूर्वेस काही मावळत नाही. प्रशांत सरांची ही गझल माझ्या आवाजात तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला पाहून नक्की अभिप्राय कळा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गझलेचे नवनवीन भाग या आधीचे आणि यानंतरचे पाहत राहा. चला तर मग आज इथेच रजा घेते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.